द्या ना, भिजू द्या ना जरासं धोतर.
थांब, नाही बोलणार ते.
नाही, दोन वर करा नका.
रामकृष्ण हरी. गोपत पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी गोदावरी का काठावर वसलेले हे गाव आणि या गावामध्ये दर पाच वर्षाला हा अतिवृष्टीच्या अतिवृष्टीला अनुसरून हा गोदावरीचा महापूर येत असतो आणि या महापुरामध्ये दर पाच वर्षाला या गावामध्ये पूर्ण पाणी शिरत असतं. गावामध्ये पाणी गेल्यानंतर सर्वांना गावाच्या बाहेर काढल्या जातं आणि गावामध्ये पूर्ण पाणी राहतं. प्रत्येक पाच वर्षाला या गावातील शेतकरी सर्व नवीन घर, नवीन संसार आणि सर्व नवीन उभा करतात. दर पाच वर्षाला ही येणारा हा एक संकट आहे, हे निसर्गाचं संकट आहे. म्हणून या निसर्गाच्या संकटाला मात करून परत संसार पाच वर्षानंतर परत उभा केला जातो, परत जातो, परत उभा केला जातो. असे घडामोड सारखी या गोदावरी काठच्या गावाला होत असते. आणि म्हणून किती संसार उभा करायचा आणि किती संसारावर पाणी फिरायचं या निसर्गाच्या हातात असतं. आणि याही वर्षी त्याच निसर्गाने या शेतकऱ्यावर कोपलेला आहे निसर्ग. आणि म्हणून पाहतच आहेत, पहा एक जनावर बांधायचा गोठा आहे आणि या गोट्यात सुद्धा पाणी आहे, या घरात सुद्धा पाणी आहे, सर्व घर पाण्यानं भरलेलं आहे. जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. तरी अद्याप कसल्याही प्रकारचं प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही. आता हे शेतकरी वर्ग आहेत, कसल्याही प्रकारचं शासन या ठिकाणी आलेलं नाही आणि शासनाची मदतही मिळत नाही. किती जरी केलं तर शासन देऊन देऊन किती देणार आहे महाराज? लाख रुपयाचा संसार घरात असतो, लाख लाख रुपयाचे धान्य असतं आणि ती माती मोल होऊन जातात, ना कुणाच्या मुखात जातात, ना प्राण्याच्या ना माणसाच्या मुखात. पण दर पाच वर्षाला ही अतिवृष्टी सहन करण्याची ताकद फक्त आणि फक्त या गोदाकाठच्या शेतकऱ्यांवर असती. एवढं भयानक संकट असून सुद्धा शासन कसल्याही प्रकारचं इकडे येत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. आमदार खासदाराचे बंगले आपण पाहतो पण कसल्याची नुकसान होत नाही. पण हे शेतकरी परत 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 संसार उभा करतात आणि परत मात्र संकट मात्र यांच्यावर सारखं येत असतं. कमीत कमी नाही मदत मिळाली तरी चालेल या शेतकऱ्यांना, पण कमीत कमी येऊन तरी पहा या शेतकऱ्यांचा संसार वाहताना काय अवस्था होत असतील. अहो, ज्याला काटा टोचला ना त्याला त्या काटेचं दुःख असतं, पण ज्याला काटा टोचत नाही ना त्याला त्या काट्याचं दुःख नसतो. म्हणून नेहमीच सांगतो, हात गेला ना त्याला हाताची किंमत विचारा, पाय गेला ना त्याला पायाची किंमत विचारा. आणि या शेतकऱ्यांचा संसार पाण्यात गेला ना परत उभा करताना जो त्रास होतो त्याला त्याला जाऊन विचारा. म्हणून शासनाला प्रशासनाला एवढीच विनंती, मदत नका देऊ, फक्त या शेतकऱ्याला परत उभा राहण्याचं धैर्य द्या. फक्त येऊन कधीतरी बघत जा आणि बघून त्याला काहीतरी धैर्य वाटत नाही रे, आपण ज्यांच्याकरता आपण ज्यांना ज्यांच्याकरता आपण सर्व करतो हे आपल्याला कधी ना कधीतरी बघत असतात.
काय म्हणलं? हो, पाणी कमी पण आता हे दिवसभर राहील ना आपल्याला एवढं स्पीड.
आणि हीच एक माणुसकीची माणुसकी दाखवण्याची वेळ असते.
हा, जाऊ, दिवस जाणार आहे आज आज दिवसभर नाही होत.
म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, पहा या शेतकऱ्यांकडे महाराज परत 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 ते दुःख संकट झेलण्याचं ताकद फक्त शेतकऱ्यांमध्ये राहते आणि कौरव सहन करणार. म्हणून देव सुद्धा प्रश परीक्षा पाहतो.
नाही नाही, त्याला काय, त्याला बी दिवस जाईल आज.
म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, येऊन एकदा तरी या शेतकऱ्याचं संकट पहा, देऊ नका पण कमीत कमी पाहायला तरी या.
म्हणतो ना.
रामकृष्ण हरी.
ओके.
हो.